Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. कुंभारी परिसरातील बत्तुल आणि सिद्धाराम म्हेत्रे प्रशाला येथे 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती जल्लोषात साजरी करण्यात आली. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून गोदुताई परुळेकर नगरच्या चेअरमन कॉम्रेड फातिमा बेग यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचे पूजन कॉम्रेड अफसाना बेग, शाळेतील मुख्याध्यापिका सौ चैताली जुगदार आणि सौ निलिमा भांगे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंचावर कॉम्रेड फातिमा बेग यांनी महिला आणि सामाजिक बहुउद्देशीय संस्थेमार्फत शाळेला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित 71 पुस्तकांचे संच आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा भेट म्हणून देण्यात आली. तसेच संस्थेमार्फत सर्वांचे सत्कार करण्यात आले. याप्रसंगी संस्थेच्या अध्यक्षा कॉम्रेड अफसाना बेग यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात शिवाजी महाराज हे केवळ व्यक्तिमत्व नसून एक विचारधारा आहे आणि त्यांचा हा जयघोष टिकवण्याची जबाबदारी ही आजच्या तरुण पिढीची आहे, असे सांगितले. याप्रसंगी व्यासपीठावर कॉम्रेड फातिमा बेग, कॉम्रेड अफसाना बेग, सौ शमीम बेग, शाळेतील मुख्याध्यापिका सौ चैताली जुगदार, सौ निलिमा भांगे, ताकभाते सर, संस्थेच्या सदस्य लता कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना आणि सूत्रसंचालन अंजली शरद पवार मॅडम यांनी केलं, तर आभार प्रदर्शन श्री जमादार सर यांनी केले.